ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वर्गीय तात्यासाहेब कोरे पुण्यतिथीनिमित्त कोडोलीत सद्भावना दौड. कोडोली तालुका पन्हाळा येथे वारणा परिसराचे भाग्यविधाते, वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूहाचे जनक स्वर्गीय विश्वनाथ अण्णा तथा तात्यासाहेब कोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोडोली ग्रामपंचायत व गावातील विविध सहकारी संस्था यांच्या वतीनं कोडोली तालुका वारणा सद्भावना दौड आयोजित करण्यात आली होती.
ही दौड कोडोलीतील मुख्य मार्गावरून पुढे वारणानगर येथील स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या पुतळ्यापर्यंत आयोजित करण्यात आली होती. येथील छत्रपती शिवाजी चौक येथे वारणा साखर कारखाना संचालक सुरेश पाटील, वारणा बँक संचालक प्रमोद कोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व ज्योत प्रज्वलित करून दौड सुरू झाली. यावेळी कोडोलीतील विविध संस्थेचे पदाधिकारी, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने, प्राध्यापक बी टी साळुंके, ग्रामपंचायत अधिकारी जयवंत चव्हाण पाटील, जनसुराज्य प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य नितीन कापरे, निखिल पाटील, प्रवीण जाधव, रणजित पाटील, विशांत महापुरे, प्रकाश हराळे, तंटामुक्त अध्यक्ष संजय बजागे, प्रकाश कापरे, महेश पाटील, भारत पाटील, तरबेज मुल्ला व इतर कार्यकर्ते, कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विलास पाटील, कोडोली.